माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
सुभाषराव, परवा जर राजस्थानचं टेम्परेचर काय असेल?
किती?
95 डिग्री सेल्सिअस.
आणि तुम्ही बरं जिवंत राहिला त्यात.
तसल्या उन्हात व्याख्यान दिलं माणसांना, म्हणलं तुम्ही सावलीत बसा, माझं काय का होयना.
रामभाऊ 95?
95.
नाही, असलं व्याख्यान केले ना, तुमच्या व्याख्यानाची पातळी नाही का घसरत?
कशी घसरण? सुधरेल.
रामभाऊ, 40 आणि 45 डिग्री सेल्सिअस तापमान गेलं तर तुमच्या डोक्यातनं धूर निघतो या, आणि 95 डिग्री सेल्सिअस तापमान सांगताय.
काहीतरी बोलायला लागलेत.
सहनशीलता.
आम्हाला काय याडपाट समजता का?
जया अंगी मोठे फन तया यातना कठीण.
ए ए बरे, हा समजा कमावलं, पुढं काय त्याचं करायचं?
कमावलं तर पैसा येईल घरी.
बरं, पैसा आला, पुढं?
घर बांधू.
बरं, घर बांधलं, पुढं?
गाडी घेऊ एसीची.
बरं, गाडी पण घेतली, पुढं?
मग असं बसून खाऊ ना.
बसून खायसाठी सगळं करायचं ना?
हो.
मग आता बसूनच खातोय की, अजून काय पाहिजे?
काय र देवा, माझं नशीबच फुटकं. कसं सांगू तुम्हाला आता मी?
मला 2-3 दिवस झालं गॅदरलँड वरनं फोन येतो या कंपनीतनं.
गॅदरलँड?
गॅदरलँड.
नवीन देश ऐकतोय मी.
गॅदरलँड माहित नाही तुम्हाला?
कुठं आहे का असला देश?
अहो, नेदरलँड आणि चादरलँडच्या खालच्या बाजूला बारक बेट या समुद्राच्या बाजूला.
ऐ चोर आता ओके. आता काय काय पद्धत आहे वय? आता काय या माणसाला म्हणावं बाया? हा, नेऊ नको म्हणलं तर घरातला डबा नेलाय माझ्या घरातला डबा वडून. अर्धा अर्धा डबा तेल होतं माझ्या त्या डब्यात. हा, असलं वय असतं. हीच असलीच संगत गुण असतंय. यांच्या संगतीची पुटारी बी चुरटी आणि ही बी चुरटी.
बाळू काका,
बाळासाहेब काय करताय?
काय काय मी पाणी प्यायचं होतं म्हणून आलतो.
अहो, ही जी कथा आणली आम्ही चालवली तुम्ही खिशात भरून.
अरे एका उंड्याची घेतली काय लगेच बेकारी होतोय.
कशाला चालवली पण?
चालतो. ए बघ तिकडं.
नावाचा सरपंच नाही, लेट आहे पण थेट आहे.
सरपंच तुम्ही थेट आहे ना? किरण शेठ ह्यांच्या पार्टी चालतात ना 3-3 दिवसाला, ते कळलं का?
एकाच्या घरनं बाजरी चोर, एकाच्या घरनं तेल चोर, कोणाच्या खोरवड्यातल्या कोंबड्या चोर. गेल्या 4 दिवसात टपरी फोडली, त्याच्यातल्या मसाला चोरीला गेला.
पण धंदा बाळू काका चुकीचा नाही वाढला. अहो तुम्ही भाऊला जर म्हणला असता ना तर भाऊने तुम्हाला सोनं चांदीचं दुकान टाकून दिलं असतं.
अरे बावस भिकारी तुझा, ह्याला त्याला 20 रुपये 100 आणि 500 रुपये मागतो ना, माझं तुझ्या भाऊला इतराय साला. भाऊला म्हणाव माझं 300 रुपये बुडवले तिथे दारे धरलेलं.
म्हणजे रिकाम टेकड्या माणसांनी 15 रुपयाला विकलेली खुर्ची माझ्या गणानी इज्जत वाचवायसाठी 4000ला माघार घेतली.
मला माहित होतं, मला माहित होतं की भाऊला 100% ह्याचा आनंद होणार म्हणून, कारण
अरे त्याला म्हणायचं अण्णा दूरदृष्टी.
हा.